भारतीय जनता पार्टी हा एवढा मोठा पक्ष असून नेमकं का मागताय मनसेची साथ? मनसेची साथ मागण्यामागं नेमकं काय आहे भाजपाचं धोरण? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी दिव्या राजपूत, लोकचर्चामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही भाजपासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी बसवणं हे भाजपाचं एकमेव लक्ष आहे आणि त्यासाठी भाजपाला कोणतेही रिस्क नको आहे. जर महाराष्ट्रात या आधीचं मताचं पॅटर्न बघितलं तर बाळासाहेब ठाकरे हयात असल्यापासून भाजप आणि शिवसेनामधील युती ही कायम होती. शिवसेना हा मोठा भाऊ अशी त्याची ओळख होती, कारण मराठी मतदारसंघ हा शिवसेनेच्या पाठीशी होता. दोन हजार चौदा नंतर नरेंद्र मोदी यांच्या लाटेत राज्यात बीजेपी ही मोठी होत गेली, पण तरीही मुंबईत वर्षानुवर्ष शिवसेनेच्या पाठीशी असलेल्या मतदारसंघासाठी भाजपाला शिवसेनेची गरज ही भासतच होती. मात्र दोन हजार एकोणावीस साली हे चित्र पालटलं. महाविकास आघाडी अस्तित्वात आली. बाळासाहेब ठाकरे यांची हिंदुत्वाची भूमिका उद्धव ठाकरे यांनी सोडली आणि त्यांनी काँग्रेसचा हात धरला. हे रुजवण्याचा प्रयत्न भाजपाने राज्यात केलाच होता की एकनाथ शिंदे यांनी बंड केलं. त्यानंतर मूळ शिवसेना पक्ष हा सुद्धा त्यांना मिळाला. मात्र वारंवार प्रचारामधून हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदे यांनीही पाऊल उचललं हे वारंवार साध्य करावं लागलं. पण मुंबईतील मराठी मतदारांच्या मनात उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूती निर्माण झाली. ती सहानुभूती निवडणुकीच्या सर्वेक्षणातून दिसून येतच होती. सहानुभूती कमी करण्याचा भाजपाने पुरेपूर प्रयत्न केला. एकनाथ शिंदे यांचा चेहरा मराठी मतदारांसाठी समोर आणला, पण शिंदे यांना ठाण्यापलीकडे आपला प्रभाव निर्माण करता आला नसल्याचं दिसून आलं. भाजपाने चारशे पारचा नारा जरी दिला असला तरी महाराष्ट्र हे राज्य त्यांच्यासाठी आव्हानात्मकच आहे. कोणतेही जोखीम नको म्हणून दोन पक्षांना फोडून भाजपाने त्यांना बरोबर आणलं, पण तरीही मराठा मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपाला ठाकरे या आडनावाची गरज भासतच होती. आणि त्यातच जर राज ठाकरे आपल्यासोबत आले तर ठाकरे या गटाचं कोणीतरी आपल्यासोबत असेल आणि ठाकरे या आडनावामुळे आपल्याला मराठा मतदार आपल्याकडे वळवण्यात फायदा होईल. तसंच काही गोष्टी ज्या भाजप बोलू शकत नाही त्या राज ठाकरे यांच्याकडून बोलून घेतल्या जातील आणि त्यामुळे मराठा मतदार हा बऱ्यापैकी आपल्याकडे ओढवला जाईल अशी भाजपाची भूमिका होती. पण हा आपल्या स्ट्रॅटर्जीत किती प्रमाणात फायदेशीर ठरला हे तर आपल्याला निकालानंतरच कळेल. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतंय की भाजपाची ही स्ट्रॅटर्जी काम करेल का? नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.